मी शब्बीर हुसेन शेख, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सेवाभावी संस्थेचा मी कार्यकारी अध्यक्ष आहे आणि जयश्री कुणाल शिंदे या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सेवाभावी संस्थेच्या संस्थापक अध्यक्ष आहे. हे उपोषण त्यांच्या विचार संकल्पनेतून चा-, इथं, अ, करण्यात आलं आहे. तर यांचं जे उपोषण आहे हा मनमाड शहराचा हिताचा असून मनमाड शहरातील नागरिकांच्या हिताचा आहे. यांच्या उपोषणामधून अशी मागणी आहे की मनमाड शहरामध्ये जे नगर परिषद मालकी हक्काचे गाळे त्यांचा करार हा तीस ते चाळीस वर्षापासून संपला असून त्या गाळेधारकांना पाचशे ते हजार रुपये भाडं आहे. जर आज वीस पंचवीसच्या नियमानुसार गाळेधारकांना भाडे आकारणी करण्यात आली तर त्या भा-, गाळेधारकांना जवळपास बारा ते पंधरा हजार रुपये असे मासिक भाडे होणार आहे. आणि जर हे नगर परिषदने हे कार्य राबवलं तर नगर परिषदला मोठा असा कोट्यवधी रुपयांचा लाभ होणार आहे आणि त्या आर्थिक लाभमुळे नगर परिषदेला मनमाड शहराचा मोठा असा विकास करता येणार आहे. आणि या उपोषणाच्या माध्यमातून मनमाड शहराचे प्रश्न सुट-, सुटणार असून मनमाड शहर हे विकसित शहराकडे चाल करणार आहे. तर यांची ही मागणी रास्त असून जी दुसरं उपोषण आहे मनमाड शहरामध्ये अवैध रीतीचे दोन नंबरचे चालणारे धंदे कायम स्वरूपात बंद करण्यात यावे आणि त्याकरिता जे कामगार आहेत त्यांच्यावर तात्पुरती कारवाई न करता जे दोन नंबरचे धंदे करणारे मूळ मालक आहेत त्यांच्यावर कारवाई करण्यात यावं अशी यांची मागणी आहे. यांची मागणी ही रास्त असून मनमाड शहराच्या हिताची मागणी आहे. यांनी याच वेळी हा उपोषण करण्याचा निर्णय याकरिता घेतला की आत्ताच तोंडावर रमजान ईद हा सण आहे आणि जवळच चौदा एप्रिल भीम जयंती आहे. आज जास्त करून हे जुगार खेळण्याचे पैसे लावून जुगार खेळण्याच्या धंद्यावर गोरगरीब मजूर वर्गातील कामगार लोक हे जुगार खेळतात. आज या लोकांच्या जुगार खेळण्यामुळे हे जे रोज आपली जी कष्टाची कमाई आहे ती या जुगारच्या धंद्यावर हरवून जातात. यांच्या घरामध्ये आज यांच्यावर जवळपास उपासमारीची वेळ आलेली, तर हे लोक सण कसे साजरे करणार? या अनुषंगाने जयश्री कुणाल शिंदे यांनी मनमाड शहराच्या हिताचा विचार करून, नागरिकांचा विचार करून हे उपोषण पुकारले आणि त्या उपोषणाला बसल्या. यांचं उपोषण आमरण उपोषण होतं. यांनी जेव्हा या उपोषणाची विनंतीपूर्वक मागणी पोलीस, पोलीस ठाण्याकडे दिली, पोलीस ठाण्यातील पोलीस अधीक्षक यांनी त्यांना सांगितलं विनंतीपूर्वक की तुम्ही आमरण उपोषण करू नका, तर तुम्ही इतर स्वरूपातील उपोषण करा. त्यांनी पोलिसांची मा-, अ, उ-, विनंतीपूर्वक सांगितल्यावर त्यांचा स्वीकार करत त्यांनी तीन तासाचं उपोषण करण्याचा निर्णय घेतला आणि रोज त्या तीन तासाचं उपोषण करताय. मात्र आज त्यांचा सातवा उपोषणाचा दिवस असून त्यांच्या उपोषणाची दखल कोणी घेतली नाही.
ज्या पोलीस अधिकाऱ्यांनी त्यांना विनंतीपूर्वक सांगितलं होतं त्या अधिकाऱ्याच्या म्हणण्यावर त्यांनी आमरण उपोषण टाळून तीन तासाचं उपोषण केलं. ते अधिकारी सुद्धा त्यांच्या उपोषणाला फक्त विचारणा करण्यासाठी आले नाही, विचारणा करण्यासाठी आलेच नाही तर त्यांनी एक उपोषणा बसल्या असता त्यांना एक महिला पोलीस संरक्षण सुद्धा दिलं नाही. म्हणून आज त्या खूप संतापल्या आहे. का त्याच्या मागचं कारण असं की त्यांना रोज इथं उपोषणाच्या जागी धमक्या पाठवल्या जातात आणि त्यांचं उपोषण मोडण्याचा प्रयत्न केला जातं आणि इथे आज परिस्थिती ज्वलंत झाली असून इथे काही घडू शकतं. आज त्यांच्या मागं पण त्यांचं कुटुंब आहे, त्यांचा मुलगा आहे, म्हणून त्याची काळजी झाली त्यांना. त्यांचं म्हणणं असं आहे की माझं उपोषण मोडू नका, माझं उपोषण सोडवायला तुम्ही येऊ नका, पण मी लोकशाहीच्या मार्गाने उपोषण हे विनंतीपूर्वक कायदेशीर करत असताना मला पोलीस सुरक्षा तर द्या. म्हणून त्या संतापल्या आणि आज त्या बोलण्यास भाग पडल्या. मला एवढंच सांगून दोन शब्द संपले.